It's fine. आपल्या आयुष्यात आलेली माणसं ही काही उगाच आलेली नसतात. प्रत्येक गोष्टीमागे काहीतरी कारण असतं. कुणाशी तरी काहीतरी ऋणानुबंध जुळलेले असतात. नाहीतर एवढ्या 125 करोड लोकसंख्येच्या देशात नेमक्या याच व्यक्तीशी आपली ओळख का होते, याचं उत्तर कुणीही देऊ शकत नाही. जी नाती तयार होतात ती आपण जीवापाड जपावी. आपल्या जगण्यासाठी ज्या प्राणवायूची गरज असते तो प्राणवायू म्हणजे आपली माणसं. रक्ताच्या नात्यांना काही चॉईस नसतो, पण आपलेपणाच्या नात्यात तसं नसतं. It is mutual relation. मन जुळलं की आपलेपणाचं नातं तयार होतं. जे बंध खूप स्ट्रॉंग असतात ते कोणाच्याही सांगण्याने किंवा विपरीत परिस्थितीत कधीच तुटत नाहीत. आपण खूप वाईट परिस्थितीतून जात असताना मित्राचे किंवा मैत्रिणीचे "मी आहे ना" एवढे शब्द संजीवनीसारखे काम करतात. अगदी प्रत्यक्ष नाही, पण अप्रत्यक्ष सोबत असणं खूप सकारात्मक ऊर्जा देणारं असतं. पैशांनी श्रीमंत होणं खूप सोपं आहे हो, पण नात्यांनी समृद्ध होणं तितकंच कठीण.
Share.